मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात धुमाकूळ घातल्यानंतर 2 आठवडे पावसानं विश्रांती घेतली होती. मात्र आता पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होतोय. मुसळधार पावसाला सुरुवात होणार असून असे संकेत वेधशाळेकडून प्राप्त झालेत. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांनी दिलेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्ह्याला 13 आणि 14 जून या कालावधीत रेड अलर्ट देण्यात आलाय. या दिवशी काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल, तर विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर 15 आणि 16 जून रोजी जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून या कालावधीत जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित आणि मालमत्तेची काळजी घ्यावी असं आवाहन रत्नागिरी जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. हवामानाची माहिती भारतीय हवामान खात्याच्या अधिकृत संकेतस्थळावरून घ्या. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका. कुठल्याही मिळालेल्या बातमीची खात्री अधिकृत सूत्रांकडून करून घ्या किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष किंवा पोलीस हेल्पलाईन क्रमांक 112 वर संपर्क करा. विशेषत्वाने वीज चमकत असताना काळजी घ्या. तर सततच्या पडणाऱ्या मुसळधार पावसात दक्षता घ्यावी. त्यामध्ये मुसळधार पावसात आवश्यकता नसल्यास घराबाहेर पडणं टाळा. घराबाहेर अथवा असुरक्षित ठिकाणी असल्यास पाऊस थांबेपर्यंत सुरक्षित ठिकाणी आसरा घ्या. घराबाहेर पडणं अत्यावश्यक असल्यास निघण्यापूर्वी अधिकृत स्रोतांकडून हवामानाची, रेल्वेची आणि रस्ते वाहतुकीची तसंच पाणी तुंबलेल्या ठिकाणांची माहिती करून घ्या. पाऊस पडत असताना विजा चमकत असल्यास झाडाखाली उभे राहू नका. मोबाईलवर संभाषण करू नका. इलेक्ट्रिक वस्तूंपासून दूर राहा. अशा परिस्थितीत पक्के घर किंवा इमारतीचा आसरा घ्या असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तेव्हा स्वतःची आणि कुटुंबियांची काळजी घ्या. Prahaar digital, Ratnagiri.